नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी हब या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, TCS पॅटर्नवर आधारित जिल्हा न्यायालय भरती संभाव्य प्रश्नपत्रिका 2023 आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका आपल्या कनिष्ठ लिपिक व शिपाई या दोन्ही पदांकरता लागू ठरणार आहे. ही सिरीज मित्रांनो आपण चालू केलेली आहे. हा जो भाग आहे तो आता चौथा चालू आहे. यापूर्वी जर भाग तुम्ही पाहिले नसतील तर अवश्य पाहून घ्या. अतिशय महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून टॉप असे प्रश्नांची आपण ही सिरीज चालू केलेली आहे. सर्व प्रश्न अगदी इम्पॉर्टंट आहेत, परीक्षाभिमुख आहेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ नक्की पाहून घ्या. मित्रांनो, जी प्लेलिस्ट आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल, त्यातून तुम्ही सर्व व्हिडिओज पाहू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आले असाल तर आता चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला इथून पुढे सुद्धा वेळोवेळी मिळत राहील. तर पहा, आपल्या टेस्टचा पहिला प्रश्न असा आहे, भारतातील सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय कोणते आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, भारतातील सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय हे अमरावती उच्च न्यायालय आहे, ज्याची स्थापना पाहिली तर 1 जानेवारी 2019ला त्याची स्थापना झाली होती आणि अमरावती उच्च न्यायालय हे आंध्र प्रदेशसाठी आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर दुसरा प्रश्न, भारतात कुटुंब न्यायालय कायदा केव्हा अस्तित्वात आला? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये कुटुंब न्यायालय कायदा किंवा कुटुंब न्यायालयाची स्थापना ही आहे ती 1986ला झालेली होती. मित्रांनो, 14 सप्टेंबर 1986ला कुटुंब न्यायालय कायदा अस्तित्वात आला आणि त्यानुसार भारतामध्ये कुटुंब न्यायालयांची स्थापना झाली. जगाचा जर विचार केला तर जगामध्ये 1910ला अमेरिकेमध्ये सर्वात प्रथम कुटुंब न्यायालय अस्तित्वात आलेले होते. त्यानंतर भारतामध्ये 1986ला त्याची स्थापना झालेली आहे. त्यानंतर आता पुढील प्रश्न पाहूया, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे किती न्यायमूर्ती आहेत? तर मित्रांनो, भारतीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूणच एक्झॅक्ट डेटचा विचार केला तर 9 नोव्हेंबर 2023 नुसार 3 न्यायाधीशांची पदोन्नती झालेली आहे. त्यानुसार एकूण आता न्यायाधीशांची संख्या ही 34 एवढ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. लक्षात असू द्या, नवीन अपडेट आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, भारताचे पुढील सरन्यायाधीश कोण होणार आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे DY Chandrachud आहेत. तर आता पुढील जे सरन्यायाधीश आहेत ते होणार आहे सप्टेंबर 2027 मध्ये. सप्टेंबर 2027 मध्ये तर ते कोण होणार आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, BV Nagarathna हे जे आहे त्या महिला सन 2027मध्ये भारताचे सर्वोच्च सरन्यायाधीश होणार आहेत. मित्रांनो, याची महत्त्वाची बाब म्हणजे भारताच्या या पहिल्याच महिला आहेत ज्या की सरन्यायाधीश या पदावरही रुजू होत आहेत. यापूर्वी आपण पाहिलेले आहे की फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश झालेल्या होत्या, परंतु या ठिकाणी बीबी नागनाथन या सरन्यायाधीश होणार आहेत नागरत्ना, तर लक्षात असू द्या. आणि यांचा जर कार्यकाळ जर पाहिला तर मित्रांनो विशेष बाब आहे, यांचा कार्यकाळ केवळ 36 दिवस राहणार आहे. मित्रांनो, हे एक महत्त्वाची बाब आहे, यावरती प्रश्न येऊ शकतो. आणि ह्या मूळच्या कर्नाटकच्या आहेत, कर्नाटक उच्च न्यायालयाच्या, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतात कोणत्या राज्यात उच्च न्यायालय नाही? तर लक्षात घ्या मित्रांनो, भारतामध्ये सर्वच राज्यांकरता स्वतंत्र उच्च न्यायालय नाही आहेत, तर त्यांच्या आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या ठिकाणी खंडपीठ पाडण्यात आलेले आहेत. तर खालीलपैकी गोवा या ठिकाणी मित्रांनो उच्च न्यायालय नाही आहे. तर लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ पणजी या ठिकाणी आहे, तर गोव्यासाठी स्वतंत्र उच्च न्यायालय नाही आहे. यासोबतच भारताचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, अरुणाचल प्रदेश यासोबतच मिझोरम व नागालँड या ठिकाणी सुद्धा उच्च न्यायालय नाही आहेत. ठीक आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतीय संविधानात सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना कोणत्या कलमाद्वारे पदावरून काढू शकतात? तर लक्षात घ्या मित्रांनो, कलम 124(4 नुसार भारतीय संविधानात ही तरतूद आहे की सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश हे या कलमानुसार काढून टाकल्या जातात. मित्रांनो, ही जी पद्धती आहे याला महाभियोग पद्धत असं म्हटल्या जाते. ठीक आहे, लक्षात असू द्या. महाभियोग ही पद्धत राष्ट्रपती यांच्यासाठी सुद्धा वापरल्या जाते, त्यांना पदवरून काढण्यासाठी. त्यानंतर पुढील प्रश्न, कलिंग युद्ध केव्हा झाले? तर लक्षात घ्या मित्रांनो, कलिंगचे जे युद्ध आहे ते इसवी सन पूर्व 261 झाले होते. ठीक आहे, म्हणून ऑप्शन अ याचं योग्य उत्तर आहे. हे कोणामध्ये झाले होते? तर मित्रांनो, कलिंगचे जे युद्ध आहे ते सम्राट अशोक व राजा अनंत पद्मनाभन यांच्या दरम्यान झालेले होते. कुठे झाले होते? तर लक्षात घ्या, भुवनेश्वर जे की ओडिशा या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी हे युद्ध घडलेले होते. त्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया. कोकण किनारपट्टीतील जास्त पावसाच्या प्रदेशात कोणती मृदा आढळते? तर लक्षात घ्या, जांभी ह्या प्रकारची जी मृदा आहे ती कोकण किनारपट्टीतील जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये आढळते. नंतर पुढील प्रश्न, भारतातील कोणते शहर AI city म्हणून विकसित केले जात आहे? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, लखनौ हे जे शहर आहे ते सध्या भारतामध्ये AI city म्हणून विकसित केल्या जात आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा असा आहे, तामिळनाडूमध्ये 19 जानेवारी 2024 पासून सुरू होणाऱ्या खेलो इंडिया युथ फेस्टिवलची ही कितवी आवृत्ती आहे किंवा कितवी आवृत्ती होणार आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, खेलो इंडियाची ही 2024ची जी आवृत्ती आहे ती 6वी आवृत्ती आहे. नंतर पुढील प्रश्न, मृत्युंजय ही कादंबरी कोणी लिहिली? तर मित्रांनो, शिवाजी सावंत यांनी मृत्युंजय ही कादंबरी लिहिलेली आहे. यासोबतच शिवाजी सावंत यांनी युगंधर आणि छावा हे सुद्धा महत्त्वाची कादंबरी लिहिलेली आहे, ज्यावरती बऱ्याचदा प्रश्न रिपीट रिपीट झालेला आहे. यानंतर विश्वास पाटीलचा जर विचार केला तर त्यांचे महत्त्वाचे पुस्तक आहे पानिपत, यावरती प्रश्न TCSने विचारलेला आहे. वि स खांडेकर यांनी लिहिलेले ययाती हे अतिशय महत्त्वाचे प्रसिद्ध पुस्तक आहे. आनंद यादव यांनी लिहिलेले झोंबी हे एक महत्त्वाची कादंबरी आहे. तर अशा प्रकारचे हे महत्त्वाचे लेखक आहेत ज्यावरती बऱ्याचदा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नंतर पुढील प्रश्न, भूकंप मोजणारे साधन कोणते? तर लक्षात घ्या मित्रांनो, सिस्मोग्राफ किंवा सिस्मोमीटर हे भूकंप मोजण्याचे साधन आहे. तर रिश्टर स्केल जे आहे ते एकक आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, कन्फ्यूज होऊ देऊ नका. त्यानंतर पुढील प्रश्न, 2023चा नोबेल पारितोषिक कोणाला जाहीर झाला आहे किंवा कोणाला करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी 2023चा जो शांततेचा नोबेल पुरस्कार आहे, शांततेचा नोबेल पुरस्कार आहे तो नरगेस मोहम्मदी यांना प्राप्त झालेला आहे. याची घोषणा झाली होती 6 जून 2023ला आणि मित्रांनो हा समारंभ घडलेला होता 10 डिसेंबर 2023ला. ठीक आहे, तर प्राप्त केव्हा झाले तर 10 डिसेंबरला आणि घोषणा झाली होती 6 जूनला, लक्षात असू द्या. नंतर पुढील प्रश्न असा आहे, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोठे स्थित आहे? तर गोंदिया या ठिकाणी नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. यासोबत नागपूर या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान, जे पेंच व्याघ्र प्रकल्प असे म्हणतात, तर ते ठिकाणी या ठिकाणी आहे. नंतर अमरावती या ठिकाणी गुगामल आहे आणि अकोल्याला विद्यार्थी मित्रांनो नरनाळा जे राष्ट्रीय उद्यान आहे ते अकोला या ठिकाणी आहे. नंतर पुढील आणि शेवटचा प्रश्न, ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण होती? तर मित्रांनो 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, कर्ण मल्लेश्वरी हे या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक जिंकणाऱ्या पहिल्याच भारतीय महिला होत्या, जे की सिडनी या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा घडलेल्या होत्या 2000 या साली, तर त्या ठिकाणी त्यांनी पदक जिंकलेले होतं. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे टॉप असे 15 क्वेश्चन जे या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. जर ही टेस्ट आवडली, ही सिरीज जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत अवश्य शेअर करा आणि कमेंट नक्की करा. मित्रांनो अशाच प्रकारची ही सिरीज इथून पुढे चालू राहणार आहे. अगदी मोफतरित्या आपण दर्जेदार तयारी करून घेणार आहोत. आणि मित्रांनो महत्त्वाची सर्व माहिती तुम्हाला वेळोवेळी आपण टेलिग्राम ग्रुपवरती देणार आहोत, त्यामुळे टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर भेटूया अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.